अ, सर, आशिष शेलार असं म्हणाले की जेव्हा बाबरी मशीद पाडली तेव्हा शिवसेना लोणच्यापुरती देखील त्या ठिकाणी नव्हती.
बघा, कोण काय म्हणताय आणि कोण काय सांगताय त्याच्याकडे ही जी चटण्या लोणची वगैरे आहेत सध्या भाजपमधली, त्याच्याकडे का फार लक्ष द्यायची गरज नाही. इतिहास साक्षीला आहे, इतिहास आणि इतिहास आणि भारतीय जनता पक्षाचा अजिबात संबंध नाही. कारण इतिहास घडवण्यामध्ये या देशाचा मग स्वातंत्र्य लढा असेल, बरं का, स्वातंत्र्य लढा असेल, इतकंच कशाला या Mumbai चा लढा असेल, संयुक्त महाराष्ट्र लढा असेल, अयोध्या आंदोलन असेल, या देशातल्या कोणत्याही साहसपूर्ण लढ्यात हे लोक नव्हते. त्याच्यामुळे त्यांना दुसऱ्यांविषयी एक असूया आणि पोटदुखी आहे की हे लढ्यामध्ये हे शूरासारखे मर्दासारखे काम करत होते, बरं का. हे लोक कधी भगतसिंग घडवू शकले नाही, हे लोक कधी पंडित नेहरू, महात्मा गांधी घडवू शकले नाही, हे काहीच घडवू शकले नाही. मुळात ह्यांचा जो देश आहे हे म्हणतात की दोन हजार चौदा नंतर निर्माण झाला. हा देश जो आहे हा दोन हजार चौदा नंतर निर्माण झाला, त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष सुद्धा दोन हजार चौदा नंतरच निर्माण झाला, हे लक्षात घ्या.